नमस्कार, आजची रेसिपी फारच खास आहे. तिसीनंतर बायकांचे हाडं ठिसूळ व्हायला लागतात, तर हे प्रोटीनयुक्त लाडू खाल्ले तर फारच फायद्याचे आहे. चला तर मग सुरुवात करूया ते कसे बनवायचे. सुरुवातीला आपल्याला मखाण्यांना चांगलं भाजून घ्यायचं आहे. मखाणे खाल्ल्याने ॲसिडिटी आणि अपचनसारख्या समस्या दूर होतात. फारच कॅ-, कॅल्शियम असतं या मखाण्यांमध्ये, तर याला चांगलं असं भाजून घ्यायचं. सुरुवातीला असं दाबून बघायचं, ते असे क्रश झाले म्हणजे आपले मखाणे जे आहे ते चांगले भाजून झालेले आहे. त्यानंतर या म-, मखाण्यांना आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट करून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला पिस्ता घ्यायचा आहे. पिस्त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि कॅल्शियम असतं. त्यानंतर आपल्याला बदाम टाकायचे आहे. त्यामध्ये साखरेची पातळी जी असते ती कमी करण्यास मदत होते. त्यानंतर आपल्याला काजू टाकायचे आहे. काजूमुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत करण्यास मदत करतात. आता हे सगळे इंग्रेडियंट आहे त्याला आपण चांगले भाजून घेणार आहे. त्यामध्ये मी तीन ते चार टेबलस्पून तूप घेतलेलं आहे, ते टाकायचं आणि याला आता चांगलं थोडेसे गोल्डन ब्राऊन होऊस तर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला थंड झाले की मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे आपल्याला तूप टाकायचं आणि आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते थंड झालेले आहे, त्याची पण मी आता जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता इथे मी शंभर ग्रॅम टरबूजच्या बिया घेतल्या आहे. टरबूजच्या बियामध्ये पण पोटॅशियम असते, ज्यामुळे ब्ल-, ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते आणि आपले जे हृदय आहे ते निरोगी राहते. त्याच्यानंतर मी ते सूर्यफुलाच्या बिया घेतलेला, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असते आणि फायबर असते. आता हे पण आपण चांगले तुपामध्ये भाजून घेतले. आता त्याला आपण थंड झाले की जाडसर वाटून घ्यायचं. त्यानंतर चणे टाकायचे. चण्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलचे जे प्रमाण आहे ते कमी होते. त्यांना पण थोडंसं भाजून घ्यायचं. त्यानंतर तीन ते चार चमचे आपल्याला तूप टाकायचं. त्यामध्ये आपल्याला नाचणीचं पीठ टाकायचं आहे. नाचणीच्या पिठाचे पण फार फायदे आहेत. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, हाडे मजबूत करण्यास मदत करतात. आता नाचणीमध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात तूप टाकायचं आहे आणि तिला व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघू शकता, मी दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
आता याला पण आपण काढून घेऊयात. सगळे साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. तर नाचणी काढून झालेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट टाकणार आहे. आता त्याला पण आपण थोडंसं भाजून घेऊया. डेसिकेटेड कोकोनटने लाडूला चव फार छान येते. आता ती आपण इथे काढून घेऊया. त्यानंतर इथे मी पाच ते सहा खजूर घेतलेले आहे. खजुरात असलेल्या फायबरचा उपयोग पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. त्यानंतर तुपामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि खजूर आहे ते मिक्सरमध्ये वाटून घेतले ते आता आपण इथे टाकूया. गूळ थोडे मेल्ट झाले की आपल्याला त्यामध्ये वाटून घेतलेले खजूर टाकायचे आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही गूळचा अंदाज घेऊ शकता. नंतर इथे मी पन्नास ग्राम खसखस घेतली आहे. खसखसमध्ये पण भरपूर प्रमाणात ऊर्जा, प्रोटीन, कॅल्शियम, लोह यांचा समावेश असतो. त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून आता खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आता आपली खसखस आहे ती भाजून झालेली आहे, ती आता इथे आपण काढून घेऊया. आता आपले हे जे साहित्य आहे ते आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आपल्याला जेवढे पण साहित्य आहे ते चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल गोड कमी आहे तर तुम्ही इथे पावडर गूळचा समावेशही करू शकता. जर लाडू वळत नसेल तर त्यामध्ये गरम तूप करून टाका. आता आपले जे लाडू आहे ते आपण तयार करून घेऊया. मस्त असे प्रोटीनयुक्त लाडू जे आहे ते तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. रोज सकाळी एक जरी हा लाडू खाल्ला तर भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. अशाच हेल्दी रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.